बाहुबली येथे परमपूज्य गुरुदेव समंतभद्र महाराज यांचा सदतीसावा समाधी दिवस विविध कार्यक्रमाने उत्साहात संपन्न झाला. यावेळी सकाळी गुरुदेव समंतभद्र महाराजांच्या प्रतिमेची ऐरावत हत्तीवरून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. गुरुदेव समंतभद्र महाराजांच्या समाधीस्थळी चरणाभिषेक तसंच गुरुदेवश्री समंतभद्र पूजन व समाधीशतक ग्रंथाचे पठण करण्यात आलं.
गुरुदेव समंतभद्र महाराज यांच्या सदतिसाव्या समाधी दिवसानिमित्त विनयांजली सभेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी Director of Metaphors India Private Limited नाशिकचे कौस्तुभ मेहता हे होते. प्रमुख अतिथी म्हणून सहाय्यक शिक्षिका पीपल्स हायस्कूल नांदेडच्या श्रद्धा पंकज खंडारे हे होते. सुरुवातीस मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. एम जी शहा विद्यामंदिरच्या विद्यार्थिनींनी मंगलाचरण व स्वागत गीत गायले. स्वागत व प्रास्ताविक सहसचिव समन्वय समिती सुरेश चौगुले यांनी केले. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सहाय्यक शिक्षिका पीपल्स हायस्कूल नांदेडच्या श्रद्धा पंकज खंडारे यांनी आपल्या मनोगतामध्ये पती पंकज दशरथ खंडारे यांनी परमपूज्य गुरुदेव समंतभद्र महाराज यांचे शिक्षण पद्धती, ऐतिहासिक अभ्यास यावर शोधप्रबंध लेखन केलेलं आहे. त्यावर त्यांनी गुरुकुल शिक्षण पद्धतीची वैशिष्ट्ये त्यांनी सांगितली. यानंतर इयत्ता दहावी, बारावी, आठवी शिष्यवृत्ती व बारावी सीईटी परीक्षेत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख उपस्थित अभिनंदन पतसंस्थेचे चेअरमन अशोक पाटील, शरद साखर कारखान्याचे संचालक आप्पासाहेब चौगुले, शालेय समितीचे सचिव ऋषभनाथ मालिकवाडे, संचालक गोमटेश बेडगे, रवींद्र खोत, बी ए शिखरे, राजेंद्र नांद्रेकर, तात्यासो अथने, महावीर कल्याणी, सर्व शाखांचे मुख्याध्यापक, अध्यापक, अध्यापिका, माजी स्नातक, श्रावक, श्राविका, गुरुकुल विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार मुख्याध्यापक संजय पाटील यांनी मानले तर सूत्रसंचालन स्मिता निटवे व आशुतोष वनवाडे यांनी केले. मेरी भावनेने कार्यक्रमाची सांगता झाली.